MIT world peace university विश्वशांती केंद्र, माईस MIT Pune, Bharat आणि संतश्री ज्ञानेश्वर संतश्री तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमाला न्यास यांच्या संयुक्त विद्यमाने युनेस्को अध्यासनांतर्गत सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या दरम्यान 30वी तत्वज्ञ संतश्री ज्ञानेश्वर तुकाराम स्मृती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. ही व्याख्यानमाला सर्वांसाठी खुली ठेवण्यात आली आहे, अशी माहिती MIT world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर RM Chitnis यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रसिद्ध गप्पाष्टकार डॉक्टर संजय उपाध्ये, माईस MITचे कुलसचिव डॉक्टर रत्नदीप जोशी, व्याख्यानमालेचे समन्वयक डॉक्टर मिलिंद पात्रे व संचालक डॉक्टर महेश थोरवे उपस्थित होते.
MITच्या प्रत्येक उपक्रमाला आपण नेहमीच सपोर्ट करत आलात, तर यालाही तसाच करा. हा सर्वात पहिला कार्यक्रम MITने 30 वर्षापूर्वी चालू केला. डॉक्टर विश्वनाथ कराड सर ज्यावेळेला यंग होते, त्यावेळेला त्यांनी हा आपली जे एम्प्लॉई आहे त्याची भूमिका आतापर्यंत कधी समोर आली नव्हती. आपले जे एम्प्लॉई आहेत आणि त्या सगळ्या एम्प्लॉईजसाठी, अकॅडमिक्स असतील, ऍडमिनिस्ट्रेशन असतील की माही असतील, सगळ्यांसाठी ही व्याख्यानमाला चालू केली.
30 वर्ष विश्वनाथ कराड सरांच्या मनातला जो विचार आहे की जो स्टाफ शिकवतो फक्त शिकवण्यापुरता येतो, आयोगाचा विचार करतो आणि शिकवतो, कितवा आयोग आहे, पाचवा आहे, सहावा आहे, सातवा आहे, त्याच्यापेक्षा त्याच्या कानावर सलग 7 दिवस काहीतरी इंटलेक्च्युअल जावं आणि त्याची प्राध्यापक होण्याची प्रक्रिया अधिक उत्साहाने मोठी व्हावी असा विचार करून 30 वर्षापूर्वी हे सुरू केलेलं आहे.
आपल्याला सर्वांना माहितीच आहे की 96 ते आता 2025 म्हणजे सलग 30 वर्ष हे आता व्याख्यानमाला नसून एक यज्ञ आहे. हा विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातूनच जगात शांती नांदू शकेल हे स्वामी विवेकानंदांचं जे भाकीत आहे त्याच भाकितावर समोर जाऊन ते पूर्णत्वात आणण्यासाठी ही 30 वर्षापासून आहे व्याख्यानमाला.
मान्य कराड साहेबांनी व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन, मूल्याधिष्ठित शिक्षण आणि यशस्वी व्यक्तिमत्व विकास याची कास धरली. आणि MITमधून स्वामी विवेकानंदांना अभिप्रेत असणारा जो विद्यार्थी आहे, आपल्याला माहिती आहे स्वामी विवेकानंद म्हटले होते, "Give me few men and I will change the face of Mother India." ते विद्यार्थी तयार करण्याचं काम इथून होतं.